कुपवाडमधील बहुचर्चित डिव्हायडर अखेर रद्द झालाय. कुपवाड शहरातील मुख्य रस्त्यावर होणारा डिव्हायडर रद्द झाल्याची माहिती कुपवाड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आशुतोष धोत्रे यांनी दिली. या डिव्हायडरला व्यापारी संघटनेने विरोध केला होता. रस्त्याच्या मधोमध असणारे विजेचे पोल काढण्यात यावे अशी मागणी काही संघटनांनी तसेच नागरिकांची होती. डिव्हायडरसाठी अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांनी निधी मंजूर केला होता. मात्र होणारा विरोध पाहता हा डिव्हायडर रद्द केला असल्याची माहिती आशुतोष धोत्रे यांनी दिली.
कुपवाड शहरातील मेन रोडवर सुतगिरण ते जकात नाका च्या डिवायडरसाठी दीड कोटी रुपये अजितदादा यांच्या अ, फंडातून मंजूर झाले होते. त्या डिवायडरसाठी कुपवाडमधील नागरिक व व्यापाऱ्यांचा तीव्र विरोध होता की आत्ताच अरुंद रस्ता असल्यामुळे वारंवार एम I D सीत जाणारी अवजड वाहनामुळे अपघात होतात. या अपघाताची दखल घेऊन तसेच व्यापारी व नागरिकांचा मोठ्या प्रमाणात डिवायडरसाठी विरोध होता. या विरोधाची कल्पना आमचे राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांना दिली व त्यांनी अ, सुधारित जी आरमध्ये सदरचा दीड कोटी रुपयाचा कुपवाडमध्ये होणारा डिवायडर हा रद्द केलेला आहे. व्यापारी बंधूंसाठी एक आनंदाची बातमी आहे.